जनसेवा युवा मंचाच्या वतीने आयोजित केलेल्या युवक आणि युवतींच्या मेळाव्यात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी युवकांशी संवाद साधत युवा मंचाच्या कार्याचं महत्त्व विशद केलंय. वीस हजाराहून अधिक युवक आणि युवती या मेळाव्यास उपस्थित होते. युवक संघटनेच्या माध्यमातून मी सुद्धा कार्यकर्ता म्हणून काम केलंय. माझ्याबरोबरच्या अनेक कार्यकर्त्यांना विविध पदांवर काम करण्याची संधी मिळाली, याचं एकमेव कारण त्यांनी संघटनेशी ठेवलेली बांधिलकी. पण आता युवकांना आपल्याला संघटनेत जोडून घ्यायचं आहे. आपल्याला युवा मंचात जात आणि धर्माला थारा नाही, तर फक्त विकासाच्या विचाराला स्थान असल्याचं त्यांनी सांगितलंय.
नवीन होणाऱ्या या सगळ्या पर्वामध्ये आपण सगळेजण एकत्रित राहून, एक संघ राहून आपल्या प्रतिष्ठानामध्ये कधीही जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर भेदभाव होता कामा नये. हे कोणासाठी होणार नाही. प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक धर्मामध्ये समाजकंटक लोक आहेत, प्रत्येक समाजामध्ये. आणि हे उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर आज तुम्ही शिर्डी पोलीस स्टेशनला जा, राहता पोलीस स्टेशनला जा, लोणी पोलीस स्टेशनला जा, कोर्टात जा, तीनशे दोनचा आरोपी, तीनशे सातचा आरोपी, तीनशे शहात्तर बलात्काराचा आरोपी हा प्रत्येक समाजाचा आहे. एक विशिष्ट समाजाचा आहे का? प्रत्येक समाजाचा माणूस आरोपी तुम्हाला सापडेल. मग फक्त एकच समाज आरोपी कसा? आज समाजामध्ये लागणारी जी कीड आहे, आपल्या सोळा सोळा वर्षाच्या, सतरा सतरा वर्षाच्या तरुणी मुली, सुशिक्षित मुली आज आपला निर्णय घेऊन घराच्या मनाविरोधात जाऊन मुलांबरोबर प्रेमविवाह करतात. कदाचित ते त्यांच्या वडिलांना मान्य नसेल, पण हे होणारे प्रेमविवाह फक्त एका समाजाचे आहेत का?
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.